या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
गेल्या काही दिवसापूर्वी केंद्र सरकारने जी एस टी कमी करण्यासाठी निर्णय घेतला आणि श सगळ्या वस्तूवरचे जी एस टी कमी केला. पण आमच्या त्यांनी सांगितलं केंद्र सरकारने की उत्सव करा म्हणून, पण तो उत्सव करण्यासाठी सांगितला, कशासाठी सांगितला हेच कळलं नाही. उत्सव कशासाठी करायचा? पण तो उत्सव असा वाटायला लागलं का तो इतर शहरी लोकांसाठी उत्सव करा आणि शेतकऱ्याच्या बोकांडी नेऊन टाकला की शेतकऱ्याच्या खताच्या गोणीचे दोनशे ते दीडशे रुपयांनी भाव वाढून गेले. तर तुम्ही जर जी एस टी कमी केला तर आमच्या खतांचे भाव का वाढले? आमचे कांद्याचे भाव असेल, सोयाबीनचे असेल, कापसाचे असेल, याचे सर्व भाव कमी आहे, मग तुम्ही भाव कशासाठी वाढवले हे आम्हाला सांगा. त्याच्यामुळं उद्या सत्तावीस तारखेला येवला कृषी उत्पन्न बाजार समिती समोर रस्ता रोको छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. तरी सर्व शेतकऱ्यांनी या रस्ता रोकोसाठी उपस्थित राहा आणि केंद्र आणि राज्य सरकारचा निषेध करू. तुम्ही आमच्या गोणीचे, खताच्या गोणीचे दोनशे रुपये दोनशे रुपये आणि दीडशे रुपये भाव वाढवले, यामुळे तुमचा जाहीर निषेध करतो आणि सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही उद्या सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती येवला या ठिकाणी जमायचा आणि केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा आपण जाहीर निषेध करू.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.